श्री विनायक सुझुकी कुडाळ ऑफरचा हंगाम. लोन एक्सचेंज मेळा. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. शंभर टक्के लोन, आठ हजार रुपयांपर्यंत इन्शुरन्स बेनिफिट, हायपोथिकेशन नाही. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून दहा वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधी मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी. देवगड मोर्वे येथील श्रीदेव विठ्ठल रखुमाई मंदिरात वार्षिक अखंड हरिनाम सप्ताहाचा शतक महोत्सव साजरा होत असून यानिमित्त चार नोव्हेंबर ते बारा नोव्हेंबर या कालावधीत भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सात दिवस हा अखंड हरिनाम सप्ताह असणार आहे. त्यानिमित्त कीर्तन दिंडी तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलंय.
श्री पांडुरंग प्रासादिक भजन मंडळ भंडारी समाज मोरे या मंडळाची स्थापना एकोणीसशे सव्वीस साली करण्यात आली. समाजातील सर्व मंडळींना एकत्र करून गावातील लोकांचं एक सामाजिक एकीकरण करण्याच्या दृष्टीने या उद्देशाने या मंडळाची स्थापना झाली. आज या मंडळाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्त हे वर्ष आम्ही शतक महोत्सव म्हणून साजरे करत आहोत. गावातील सर्व लोकांना विनंती आहे की दिनांक चार अकरा पंचवीसपासून शतक महोत्सव म्हणून आम्ही प्रत्येक दिवशी कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे. बाहेरून येणाऱ्या मंडळांची व्यवस्था होण्यास करण्यासाठी रोज अन्नदानाचा कार्यक्रम होईल. त्याचप्रमाणे रात्री रोज वेगवेगळ्या ठिकाणच्या दिंडी, भजन अशा कार्यक्रमाची रूपरेषा करण्यात आलेली आहे. तरी सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी यात सहभाग घेऊन आम्हाला सहकार्य करावे. चार नोव्हेंबर ते ते तेरा नोव्हेंबरपर्यंत आमचा अखंड हरिनाम सप्ताह चालू राहणार आहे. तरी या कार्यक्रमात गावातील आणि सर्व भाविक मंडळींनी सहभागी व्हावे ही विनंती.